प्रसिद्ध असलेले आंबोली सध्या पर्यटकांनी बहरले. वर्षा पर्यटनासाठी आंबोली प्रसिद्ध आहे. या वर्षा पर्यटनासाठी विकेंडला पर्यटक मोठ्या संख्येने आंबोलीत दाखल झालेत. जीवाची आंबोली करणाऱ्या पर्यटकांना आवर घालण्यासाठी खास पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
वर्षा पर्यटनानिमित्त आंबोलीत महाराष्ट्राच्या विविध भागातून पर्यटक दाखल झाले होते. पडणारा पाऊस शिवाय दाट धुके यामुळे संपूर्ण आंबोली परिसर बहरून गेला होता. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. आंबोलीतील वर्षा पर्यटनाला आता बहर आला आहे आणि रविवारच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर पर्यटकांनी गर्दी केली होती. सर्वच पर्यटन स्थळे पर्यटकांनी गजबजून गेली होती. घाटात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक शनिवारी स्वतः आंबोलीत येऊन वाहतूक कोंडी रोखण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील या संदर्भात तयारी करून त्यांची रविवारी यशस्वी अंमलबजावणी करण्यात आली. पोलीस उपअधीक्षक दयानंद गवस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चव्हाण, धनवटे, मुल्ला यांच्यासह वाहतूक शाखेचे पंचवीस पोलीस कर्मचारी घाटात तैनात करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दंगल नियंत्रण पथक बोलावण्यात आले होते. तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनकडून कर्मचारीही मागवण्यात आलेले होते. वाहतूक पोलिसांनी अत्यंत शिस्तबद्ध कारवाई केली. पर्यटकांना वाहन पार्किंगची व्यवस्था चौकूळ रोड आणि फॉरेस्ट ऑफिस आंबोली या ठिकाणी करण्यात आली. त्यामुळे पार्किंग करतेवेळी आंबोली पोलीस स्टेशन ते बस स्थानकाच्या दिशेने वाहतूक कोंडी झाली होती.
पार्किंगसाठी आम्हाला भयंकर प्रॉब्लेम झालेला आहे. सहा किलोमीटर आम्ही चालत यायचं आणि कोकणामध्ये आम्ही असं या आम्ही या आंबोलीत टुरिस्ट स्पॉटला यायचं आणि असं आम्ही हे प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले आहेत. जरा ट्रॅफिकची व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे, पोलिसांनी पण हे करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे सगळ्यांना.
To enjoy this place. As it is, we have come here because Sunday everyone is having holiday, but there is lots of traffic and we need to ta- wait for one hour. And it's really very horrible for all the vehicles, that is for four wheelers also and two wheelers also. We're not able to overtrack all the traffic. So as it is Sunday, it is very rush, but the place is really very awesome. We can just enjoy it. I've come with my all my family here. So it's, it's very uh, unmajesticable. It's very natural creation and it's really very enjoyable place and everyone are here totally. It's too very rush.
आंबोलीमध्ये गेल्या रविवारपेक्षा ट्रॅफिक जास्त होतं, तरी पण पोलिसांच्या नियोजनामुळे हे ट्रॅफिक चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आता ट्रॅफिक संथगतीने जर चालू असलं तरी गाड्या नियोजितप्रमाणे चालू आहे, त्यामुळे पोलिसांचे धन्यवाद मानावे तेवढे कमीच आहे.
फॉरेस्ट ऑफिस परिसरात गाड्या पार्किंग केल्यानंतर मुख्य धबधबा परिसरापर्यंत पर्यटकांनी पायी चालणे पसंत केले. त्यामुळे आज घाटमार्गात विशेष वाहतूक कोंडी झाली नाही. वाहनांची संथगतीने ये जा सुरू होती. आंबोलीमध्ये आज जवळपास एक लाख पर्यटक दाखल झाले होते आणि वाहनांची संख्या ही जवळपास चाळीस हजार एवढी. त्यामुळे एकंदरीत आज आंबोली हाऊसफुल झाली होती. Sachchidanand Raul, Kokan Now, Amboli.